आणि
या ठिकाणी या छोट्याशा कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आपल्या गावचे सरपंच सुहास खाडे, उपसरपंच अभिलाष कांबळे, त्यानंतर आपल्या ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य आणि उपस्थित मान्यवर, आज या ठिकाणी बापूसो शामराव जनवाडे यांच्या स्मरणात आणि तसेच नवजीवन तरुण मंडळाकडनं एक अतिशय स्तुत्य असा उपक्रम त्यांनी केलेला आहे. तर आज आपल्या घालवाडमधील सार्वजनिक स्मशानभूमीला त्या मंडळानं आणि जनवाडे कुटुंबियांनी बसण्यासाठीचे बाक भेट केलेले आहे. तर त्यासाठी आपण आज या ठिकाणी जमलोय. तर त्यांचा हा उपक्रम अतिशय चांगला आहे. त्याबद्दल त्यांचं ग्रामपंचायत आणि समस्त घालवाड ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप आभार मी मानतो. या ठिकाणी बापूसो शामराव जनवाडे यांच्या स्मरणार्थ ज्यांनी हे बाग दिले ते रामदास जनवाडे आणि नवजीवन तरुण मंडळाचे कार्यकर्ते अभिजित खोत या दोघांना मी इथे येण्यासाठी विनंती करतो. ग्रामपंचायत आणि समस्त घालवाड ग्रामस्थ यांच्या वतीने सदिच्छा आणि त्यांना आम्ही पुष्पगुच्छ देऊन सदिच्छा साजरा करणार आहोत.
हे दिसते रे या व्यवस्थित. फोटो नाही, व्हिडिओ आहे.
जनजागृती करत असतात, तर त्यांचं हे काम बाकीच्या मंडळांनी सुद्धा बघावं आणि असंच गावाच्या विकासाला हातभार लावावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि 2 मिनिटं सरपंच बोलेल.
आजच्या या छोट्याशा कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्व मार्गदर्शक, ज्येष्ठ मंडळी, सर्व संस्थांचे पदाधिकारी, सर्व माझे सहकारी मित्र, आमचे ग्रामपंचायतीचे सर्व सहकारी, उपसरपंच, ग्रामसेवक मॅडम या सर्वांचं मी अगदी मनापासून प्रथमतः आभार मानतो. तसेच आजच्या या छोट्याशा कार्यक्रमात नवजीवन मंडळ घालवाड हे नेहमी अग्रेसर असणारं मंडळ गेले 2 ते 3 वर्ष मी पोलीस पाटील मॅडमांना माहिती आहे, 2 ते 3 वर्ष सर्व मंडळांना आवाहन करतो की आपण 2-2 बाकडी द्यावी, पण या मंडळानं परत एकदा दाखवून गेलं की हे गावात सर्वात अग्रेसर असणारं मंडळ आहे आणि त्याची सुरुवात या मंडळापासून झाली. त्याबद्दल मी त्या मंडळाचे अध्यक्ष, सर्व सभासद यांचं मनापासून धन्यवाद मानतो. तसेच आपल्या गावचे कैलासवासी बापूसो शामराव जनवाडे यांचं निधन झालं आणि त्यांच्या एक पवित्र स्मृती स्मरून जनवाडे कुटुंब हे सामाजिक बांधिलकी जोपासणारं कुटुंब आहे, हे परत एकदा त्यांनी सिद्ध करून दाखवलं. त्याबद्दल मी त्या कुटुंबियांचं सुद्धा अगदी मनापासून ग्रामपंचायतीच्या वतीनं आभार मानतो. तसेच आपल्या गावातील या कार्यक्रमाच्या माध्यमातून आवाहन करतो, आपल्या गावातील सर्व संस्था, दानशूर व्यक्ती आणि सर्व सेवा सोसायटी यांनी सुद्धा आपल्या घालवाडच्या वैभवात अशा प्रकारचे मदत करून ग्रामपंचायतीस आपल्या घालवाडच्या वैभवात भर पाडावी आणि आपल्या गावचा विकास चालना द्यावी अशी मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा या मंडळाचे आणि जनवाडे कुटुंबियाचे ग्रामपंचायतीच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि आपल्या गावच्या या वैभवात त्यांनी भर पडली त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा आभार मानतो. आपली स्मशानभूमी ही स्मार्ट स्मशानभूमी तालुक्यात व्हायला पाहिजे अशी आपली इच्छा आहे आणि त्या पद्धतीनं आपण काम करत आहात, त्याबद्दल मी समस्त गावकऱ्यांचे सुद्धा या कार्यक्रमाच्या वतीनं आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.